कसं असतं, विद्यार्थ्यांना खूप मेहनत घेऊन परीक्षा, स्पर्धा हे कर्म पार पाडावं लागतं. पण त्यानंतर मात्र परीक्षा घेणाऱ्यांना ठराविक वेळानंतर त्यांचं कर्तव्य पूर्ण करावं लागतं. म्हणजे एका विशिष्ट मर्यादेतच हे कर्तव्य पूर्ण करावं लागतं. ते म्हणजे या स्पर्धा आणि परीक्षांचा निकाल आणि त्यानंतर आपोआपच सुरू होतं ह्या यशस्वी स्पर्धकांचं आणि विद्यार्थ्यांचे कौतुक सोहळे. माझ्या प्रसादला अनेक सत्वपरीक्षा आतापर्यंत द्याव्या लागल्या होत्या, पण आता त्याचा कालावधी जवळजवळ संपत आला होता, कारण आता त्याचं शरीरच तितकं साथ देत नव्हतं. त्यात माझ्या प्रसादने तर काही अग्निपरीक्षाच दिलेल्या होत्या आणि म्हणून आता मात्र परमेश्वर स्वामी माऊलीने तिचं कर्तव्य सुरू केलं होतं. यापूर्वीच्या भागामध्ये आपण ऐकलंच की प्रसादला फक्त नक्षत्रांचं देणंमध्ये गाण्याची इच्छा झाली आणि ती योग्य वेळी कशी पूर्ण झाली आणि माझा प्रसाद हजारो प्रेक्षकांसमोर कसं गाणं गायला, त्याला वन्स मोर कसा मिळाला. परमेश्वर स्वामी माऊलीला आता प्रसादच्या कर्तृत्वाचे आणि यशाचे सोहळे करायचे होते, कारण आतापर्यंत कसं झालेलं, प्रसाद लहान मोठ्या अनेक कार्यक्रमांमधून गायलेला होता, पण आता मोठे कार्यक्रम आणि मोठे सोहळे परमेश्वर स्वामी माऊलीला योग्य वेळेमध्ये पूर्ण करायचे होते आणि म्हणूनच परमेश्वराचं कर्तव्य सुरू झालं आणि माझ्या प्रसादला दुबईत गाण्याचं, दुबईत कार्यक्रम करण्याचं निमंत्रण आलं. मित्र हो, नमस्कार. आपण सर्वजण परमेश्वर कृपेने आनंदात आहात ही सदिच्छा. तर आपण आता नेमकं दुबईचं निमंत्रण कसं आलं हे आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहात. माझ्या प्रसादला राष्ट्रीय बालश्री पुरस्कार मिळाला आपल्याला माहीतच आहे. तर त्यावेळी राष्ट्रपती भवनातील बालश्री सोहळ्याच्या वेळी डॉक्टर ज्योती मॅथ्यू यांची ओळख झाली, कारण त्यांचा मुलगा नील मॅथ्यू यालाही त्यावेळी क्रिएटिव्ह सायन्ससाठी राष्ट्रीय बालश्री पुरस्कार मिळाला होता. खूप आदर्श फॅमिली आहे ही. डॉक्टर ज्योतींना आमचा प्रसाद त्यावेळी खूप आवडला होता आणि त्यामुळे हळूहळूच आमच्या ओळखीचं रूपांतर पुढे मैत्रीमध्ये झालं, कारण त्याही त्यावेळी मुंबईमध्येच राहत होत्या. परंतु काही दिवसांनी मात्र डॉक्टर ज्योतींना दुबईमध्ये जॉब मिळाला आणि डॉक्टर ज्योती आणि त्यांचा पूर्ण परिवार सगळेजण दुबईला गेले. आमचा संपर्क चालूच होता.
पण साधारण 1-1.5 वर्षानंतर एकदा डॉक्टर ज्योतींचा फोन आला आणि त्यांनी विचारलं की तुमचे पासपोर्ट आहेत का? तर मी म्हटलं नाही, आमचे पासपोर्ट नाही आहेत. त्यावेळी त्या असं म्हणाल्या की तुम्ही लवकरात लवकर ते करून घ्या, कारण मी आपल्या प्रसादबाबत दुबई महाराष्ट्र मंडळाच्या चाऊल मळेकर ताईंशी बोललेले आहे आणि लवकरच त्या प्रसादचा कार्यक्रम बहुतेक दुबईमध्ये करतील. आणि त्यानंतर काही दिवसांनीच पुन्हा त्यांनी मला असंही सांगितलं की प्रसादच्या आवाजातील रेकॉर्ड केलेल्या गाण्याची कॅसेट, कारण त्यावेळी CD नव्हत्याच, कॅसेट होत्या, तर ती कॅसेट तुम्ही करून एक दुबईला पाठवायची आहे. तोसुद्धा अनुभव थोडासा मजेशीरच होता, कारण त्यावेळी अशी गाणी रेकॉर्ड करायला खास स्टुडिओत जावं लागायचं, स्टुडिओ भाड्याने घ्यावे लागायचे आणि मग आम्हाला ओळखीने तोसुद्धा रात्री 8 वाजता एक स्टुडिओ मिळाला खारला आणि रात्री 8पासून पहाटे जवळजवळ 3 वाजेपर्यंत आम्ही प्रसादच्या जवळजवळ 10-12 गाण्यांचं तिथे रेकॉर्डिंग केलं आणि मग पुढचे सोपास्कार होईपर्यंत तिथल्याच त्या कार्पेटवर मी प्रसादला घेऊन तिथेच झोपले आणि ती कॅसेट मात्र तयार करून आम्ही लवकरच त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुबईला पाठवली. खरं तर प्रसादचा असा कार्यक्रम दुबईत होईल किंवा आम्ही असे सगळे परदेशात जाऊ असं कधीही स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यामुळे पासपोर्टची गोष्ट तर सोडाच, कारण फक्त पेपरमध्ये अशा ठिकाणी मोठमोठे दिग्गज कलाकार गायक जातात आणि कार्यक्रम करतात हे मात्र वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं होतं आणि त्यामुळे एकदम माझ्या प्रसादला अशी संधी मिळते आहे, त्यामुळे खूप अगदी गगनात मावणार नाही असा आनंद आम्हाला झाला होता. पण काही वेळा प्रसादचं जे बरगड्यांचं पेनिंग सुरू व्हायचं त्यामुळे कुठेतरी माझं आतलं मन वेगळाच विचार करू लागलं की जर आपण तिकडे गेलो आणि नेमकं माझ्या प्रसादच्या तब्येतीने साथ दिली नाही, काही घडलं तर नको नको, आपण दुबईला जाऊया नको, आपल्यामुळे कोणाचं नुकसान होता कामा नये. आणि असा थोडे दिवस माझा मनातल्या मनात विचार चालू होता. पण एक दिवस मात्र प्रसाद आणि त्याचे बाबा घरात बसलेले असताना मी येते हं, माझं थोडं काम आहे बाहेर, असं सांगून मी सरळ बाहेर STD बूथवर गेले आणि तिथे जाऊन मी दुबईला चाहुलताईला फोन लावला. नेमका फोन लागला, त्या उपलब्ध होत्या. चाहुलताई, एकंदर माझ्या प्रसादची परिस्थिती पाहता मात्र असं वाटतं की खरं तर तुम्ही माझ्या प्रसादचा कार्यक्रम दुबईला करता ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. कधी स्वप्नातही आम्ही असा विचार केला नव्हता. पण त्याची तब्येत पाहता मला असं वाटतं की नको, कदाचित तिथे येऊन काही झालं तर आमच्यामुळे तुम्हाला त्रास होईल, तुमचे पैसे कुठेतरी फुकट जातील. त्यामुळे मी माझ्याकडून दुबईला येण्याचं रद्द करते किंवा असा मी विचार करते. खरं तर हे सर्व बोलताना माझा कंठ दाटून आला होता. चाहुलताईंना तोपर्यंत मी पाहिलेलंही नव्हतं, त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, छोट्या आहेत, कशा आहेत. पण माझं सर्व बोलणं त्यांनी प्रथम शांतपणे ऐकून घेतलं आणि नंतर मलाच त्यांनी आधी शांत केलं आणि म्हणाल्या, बघा प्रसादच्या आई, आमच्याकडून आम्ही नाही म्हणणार नाही किंवा आम्ही आमच्याकडून हा कार्यक्रम रद्द करणार नाही, पण तुम्ही पुन्हा विचार करा, अगदी 4-5 दिवस घ्या, पण पुन्हा पुन्हा विचार करा आणि आम्हाला कळवा. माझा प्रसाद त्यांनी कदाचित फोटोमध्ये पाहिला असेल त्यावेळी, ज्योती मॅथ्यूनी त्यांना जर फोटो दाखवले असतील तर, पण एरवी प्रसादची काय कंडिशन आहे ही त्यांना तितकं माहीत नव्हतं. पण तरीही त्या मात्र हळूवार गोड आवाजात मला जे म्हणाल्या ती देववाणीच होती की तुम्ही पुन्हा विचार करा, तुम्ही पुन्हा विचार करा. कारण देववाणीच मला हे सांगत होती, कारण परमेश्वराला आत्ता थांबायचं नव्हतं, कारण ठराविक मर्यादित वेळ होती आणि ह्या मर्यादित वेळेतच परमेश्वराला त्याचं कर्तव्य पूर्ण करायचं होतं. मी मात्र जड पावलानेच घरी आले. स्वामी आणि त्याचे बाबा बसलेले होते. माझा चेहरा पाहून प्रसादने मला विचारलंच की आई काय झालं? त्याबरोबर मला आणखीनच रडू आलं आणि मी अगदी न थांबताच रडत रडतच सांगितलं की सोनू, की मी आता बाहेर जी गेली होती ना, ती मी दुबईमध्ये चाहुलताईंना फोन केला आणि त्यांना असं सांगितलं की आम्ही काही दुबईला येत नाही, कारण बघ तुझी तब्येत पाहता तिथे जाऊन तुझी तब्येत बिघडली, काय झालं तर त्या लोकांचं काही नुकसान व्हायला नको असं मला वाटतं, तर आपण काही दुबईमध्ये जाऊया नको, इथे मुंबईत काय होतील ना ते कार्यक्रम आपण करू. त्याबरोबर तोही थोडासा रडवेला झाला, पण थोडं धीर करून माझं बाळ मला म्हणाला की आई तू नको घाबरू, काळजी करू नकोस, मी चांगला गाईन, चांगली प्रॅक्टिस करेन, तू घाबरू नकोस. म्हणजे त्याची ती दुबईला जाण्याची इच्छा ऐकून मलाच पुन्हा थोडं अपराध्यासारखं वाटलं की मी त्याची संधी तर घालवत नाही ना. आणि तेवढ्यात डॉक्टर मनियार मॅडमच्या सल्ल्याचीही मला आठवण झाली. एक प्रेरणा मिळाली. मी लगेच जोशी सरांना फोन केला आणि झालेली सर्व हकीकत सांगितली.
सरही म्हणाले, आपण असं करूया, तुमची शंका बरोबर आहे, पण प्रसादची ही संधी घालवायची नाही. प्रसाद जरी आजारी पडला तरी काही गाणी तो नक्कीच चांगली गाणार, अशीच गाणी आपण निवडूया आणि त्याप्रमाणे तशी प्रॅक्टिस घेऊया. हे ऐकल्याबरोबर तो फोन ठेवला आणि मी तशीच पुन्हा धावत बाहेर गेले आणि पुन्हा STD बूथवरून चाहुलताईंना फोन लावला आणि सरांशी झालेलं सगळं बोलणं मी त्यांना सांगितलं आणि सांगितलं, चाहुलताई मी खरंच विचार केला आहे, आम्ही कार्यक्रमाला तयार आहोत, फक्त तुम्ही तारीख जरा लवकरची ठरवा, कारण आम्हाला प्रसादचं पुढे ऑपरेशन करायचं आहे. त्या म्हणाल्या, नक्कीच मी माझ्याकडून प्रयत्न करते आणि काही दिवसातच दुबई महाराष्ट्र मंडळाकडून प्रसादसाठी आमच्यासाठी विजा आणि तिकीट आलं आणि त्याचबरोबर माझ्या प्रसादला दुबई महाराष्ट्र मंडळाचं रीतसर कार्यक्रमाचं आमंत्रण आलं. खरंच परमेश्वराची अशी ही कृपा की जे स्वप्नातही वाटलं नव्हतं ते आता सत्यात येणार होतं. तर आम्ही प्रत्यक्ष दुबईला कसे गेलो, तिथे गेल्यावर काय काय घडलं आणि माझ्या मनातील शंकेचंही काय झालं हे आपण पुढील भागामध्ये ऐकणार आहात. तर तूर्त मी आता इथेच थांबते. मित्र हो, नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.